Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
माथेरानमध्ये शिवसेना उबाठा गटाला खिंडार. उपशहर शाखा प्रमुख सागर पाटील, विभाग प्रमुख सचिन पाटील आणि मित्रपरिवार यांची महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र थोरवे यांना साथ. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्व व कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत माथेरान येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपशहर शाखा प्रमुख सागर पाटील, विभाग प्रमुख सचिन पाटील यांसह 40 ते 45 मित्रपरिवार सोबत घेऊन या युवा तरुणांनी माथेरान शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केला. या झालेल्या पक्षप्रवेशाने आमदार महेंद्र थोरवे यांची माथेरानमध्ये ताकद वाढली असून चंद्रकांत चौधरी यांच्या माध्यमातून माथेरानमधून मोठ्या प्रमाणात थोरवे यांना पसंती मिळत असल्याने दिवसेंदिवस थोरवे यांचे पारडे जड होताना दिसून येत आहे. होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत माथेरानमधून मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळवून देऊन महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आमदार महेंद्र थोरवे यांना पुन्हा एकदा दमदार आमदार करून विधानसभेत पाठवायचे आहे, असे मत माथेरान शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले. यावेळी आज निवडणुकीच्या तोंडावर माथेरान येथे आमदार महेंद्र थोरवे यांना साथ देण्यासाठी पक्षप्रवेश केल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठे खिंडार पडले आहे. त्यामध्ये उपशहर प्रमुख सागर पाटील, विभाग प्रमुख सचिन पाटील, नागेश परेरा, दिनेश कदम, जितेश पार्टी, निहाल चव्हाण, करण वाघेला, रितेश गायकवाड, आशिष शेलार, महेश शिंदे, संतोष गायकवाड, निखिल बहादूर, आकाश बहादूर, अक्षय बहादूर, प्रेम काले, अक्षय कदम, निरन Rodrigues, Tejas Rodrigues, Sagar Rodrigues, salon Rodrigues, Jimmy Rodrigues, Prathamesh Patil, Jayesh Patil, Siddhesh Patil, Kalpesh Vaghela, Ramesh Bombay, Shailesh Vaghela, Ritesh Shinge, Rafiq Patel, Siddhesh Shelar, Satish Shelar, Rishi Vaghela, Atul Chavan, Amol Gaikwad, Kiran Panchal, Shubham Meshram, Ashif Shaikh, Amol Sakpal, Mahesh Kale यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे माथेरानमध्ये शिवसेना शिंदे गटाची ताकद वाढली असून आमदार महेंद्र थोरवे यांना जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचे आश्वासित केले आहे.